दिवाळीच्या निमित्तानं आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेता. मला वाटतं ही संस्कृती, मला वाटते गोकुळच्या स्थापनेपासून कैलासवासी आनंदरावजी पाटील सुयेकर साहेबांच्यापासून या ठिकाणी आपण संस्कृती जपतोय. मला वाटतंय अरुण नरके साहेबांच्यापासून त्याची वाटचाल सातत्याने या ठिकाणी चालू आहे आणि मला वाटतं गोकुळची प्रगती उत्तरोत्तर अधिक चांगल्या पद्धतीने व्हायला लागली याचं निश्चित आलेख आपण लोकांच्या समोर ठेवला तर निश्चित पद्धतीनं गोकुळचे जे दूध उत्पादक आहेत त्यांना गोकुळच्या कारभाराची निश्चित जाणीव आहे. मला वाटतं आज प्रकाश आंबेडकर साहेब आले नाहीत, आमचे पालकमंत्री, आमच्या पक्षाचे नेते, ते पुण्यातल्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आज येऊ शकले नाहीत. परंतु निश्चित पद्धतीनं आपल्याला अनेक संघर्षाला तोंड देत आज गोकुळ या ठिकाणी आलेलं आहे. मला वाटते गोकुळची दुधाची विक्री ही या मुंबईमधील प्रमुख, आज गोकुळचं दूध म्हटलं तर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त दूध विक्री आहे आणि ग्राहक जो आहे तो गोकुळच्या दुधाला पसंती करतो. आणि मला वाटते आपल्या बाय प्रॉडक्टपेक्षा आपण जर बघितलं आपलं दूधच एवढं खपतंय, त्यामुळे एम डी साहेब बाय प्रॉडक्टपेक्षा दूध दररोजचं खपलं हे अतिशय चांगल्या पद्धतीने गोकुळच्या दुधाला मागणी आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये मी बघितलं गाईच्या दुधाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हैशीचं दूध कमी यायला लागलं आहे. त्यामुळे म्हैशीच्या दुधासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं आणि त्यासाठी अनेक बेनिफिशियल्स गोष्टी करणं ही इथून पुढच्या काळाची गरज आहे. कारण खरा फायदा गोकुळला जो आहे तो म्हैशीच्या दुधापासून असतो. मला वाटतं या निमित्तानं मी एवढंच सांगतो की चांगल्या पद्धतीनं मुश्रीफ साहेबांच्या आणि बंटी पाटलांच्या मार्गदर्शनाखाली या गोकुळची वाटचाल चालू आहे. मी गोकुळची निवडणूक झाल्यानंतर पहिल्या कार्यक्रमाला आलो होतो, आपला कलश पूजनला, आंबेडकर साहेब आणि मी. आणि त्याच्यानंतर मी आता पाच वर्ष संपत असताना आज आपल्या वसुबारसी वर नाही नाही निमित्तानं आज शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आले. मुश्रीफ साहेब, मी पहिल्यापासून ठरवलं असतं अरुण नरके साहेबांच्यापासून निवडणूक झाली की मी त्या संस्थेत परत जात नाही. मी अजित नरकेंना पण सांगितलं, गोकुळमध्ये तुम्ही एकदा गेला की तुम्ही त्या ठिकाणी कारभार करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण काम करतो, ज्या ठिकाणी आपण आलोय त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण काम करायचं पद्धत आखा. आपण सातत्याने येऊन मार्गदर्शन करणं, लुडबुड करणं ही माझी सवय नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा शुभेच्छा द्यायला होतो, आजही शुभेच्छा या ठिकाणी बंटी पाटील द्यायला होतो. त्यामुळं मी अधिक त्याच्यामध्ये बोलत नाही. बंटी पाटलांना माझ्या शुभेच्छा असतात, मित्र म्हणून त्यांनी कधी कधी माझं ऐकावं अशी मी त्यांना विनंती करतो. ते कधी कधी माझं ऐकत नाही. आणि खरं मुश्रीफ साहेब मुश्रीफ साहेब तसं बघा, मी आज बोलणार नव्हतो, त्यांचा बाबडेपणा तुम्हाला खरंच माहीत नाही. पिक्चरला मी सहकार्य करतो, खरोखर आहे, मी त्याला साक्षीदार आहे. मुश्रीफ साहेबांचा भाबडेपणा आहे, ते तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लक्षात येईल ना. ह्याला साक्षीदार पाहिजे तर प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही मुश्रीफ साहेबांसारखं म्हणा ते पटत नाही, त्याला काय करायचं, माणूस पटवून घेत नाही. त्यामुळं शशीला पटलं का तुम्हाला पटना झालं अजून हेच कळत नाही. त्यामुळे काळजी करू नका, निश्चितपणे चांगला कारभार चालू आहे. डिबेंचरच्या माध्यमातून मागणी जरी आली तरी मी काल बघितलं, मी माहिती घेतली. तुम्ही आज आबाजी एक रुपया तुम्ही आणि अरुण डोंगरे साहेब आहे म्हटल्यानंतर दूध संघाचा कारभारावर तुमचं बारीक लक्ष असते. आणि मला वाटतं एक रुपयाची वाढ तुम्ही गाईच्या दुधाला, म्हशीच्या दुधाला केली आणि विशेष करून विक्री दरामध्ये कुठली वाढ न करता ही वाढ तुम्ही दिलेली आहे. त्यामुळं विक्री दरात वाढ न करता म्हणजे ग्राहकावर.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.